त्या मावशी आहेत. हं? आपल्या हाऊसच्या हाऊस मास्टर जे आहेत, ते कोण आहेत ते माहीत झालं ना तुम्हाला सर्वांना?
कोण आहे रे तुमचा हाऊस मास्टर?
मग
नाव माहिती का हाऊस मास्टरचं?
पेन्सिल जाईल थोडं खाली थोडीवर आणि सीट प्रॉपरली असं बस सरळ व्यवस्थित सर्वांनी. हंसराज पुढे तू काही ठेवते तुझी पुढे, तू दिसणार नाही व्हिडिओमध्ये इकडे. हां, सर्व मुलं ब्रश करतात सगळे उठल्यानंतर?
अरे वा,
मावशी आंघोळ घालतो ना तुम्हाला? गरम पाणी असतं ना आंघोळीला?
खरं सांगा, आज कोणी ब्रश नाही केला?
हां,
खरं खरं सांगायचं. श्लोक, ब्रश केला का तू?
म्हणजे आता आपण तुम्हाला सांगतो अभ्यासासाठी ते एक तुम्हाला मला निकम का अभ्यासासाठी आपण इथे आहोत. अभ्यास करायचे सर्वांनी. आलं लक्षात? तुम्हाला बुक मिळाले सर्वांना? नोटबुक मिळाले सर्वांना? टेक्स्टबुक त्यावर नाव टाकले सर्वांनी? तू राहिलं ना, तुला उद्या मिळणार आहे. तू आज थोडं उशीर आला ना. कोणी नोटबुकवर टेक्स्टबुकवर नाव नाही टाकलं? टाकलं टाकलं का अजून?
नोटबुकवर नाव नाही टाकलं असं कोणी?
टेक्स्टबुकवर नोटबुकवर नाव टाकून घे. आणि महत्त्वाचं म्हणजे टेक्स्टबुक नोटबुकचे पेजेस फाडायचे नाही कोणी, व्यवस्थित सांभाळायचे आहेत, खराब करायचे नाही,
वर
त्यावर पाणी नाही टाकायचं, तेल सांडायचं नाही. काय केलं त्याने?
सर
काय केलं?
पन्न्या काढत होते.
हो,
पानं पाडत होता टेक्स्टबुकचे, फाडायचे नाही रे.
कितीला आहे तू? काय नाव तुझं?
ती वरती येणार राहत का कागद ती पन्नी.
थर्डला आहे का तू? थर्ड स्टँडर्डला आहे तू? काय नाव तुझं? भावेश. आडनाव? भावेश चव्हाण. तुझा भाऊ आहे ना तो कोणाला चव्हाण? आणि तुमचा एक गावकरी अजून एक चव्हाण तो वरती फोर्टला,
आमच्या गावातले पण तीन मुलं.
माहिती आहे तुला?
सर, आमच्या गावातले पण तीन मुलं इथं.
चव्हाण. बर, आणि सर्वांना करमत नाही ते? नाश्ता करता बरं तुम्ही सर्व जेवण?
कोणी कोणी नाश्ता केला रे?
हां,
काय खाल्लं आज? इडली सांबर होतं. मला नाही दिलं तुम्ही तर. हां, मला नाही ठेवलं. सगळ्यांनी खाल्लं? आवडते की इडली तुम्हाला सर्वांना? अरे वा, मज्जा आहे तुमची.
नॉनव्हेज तुमच्यामध्ये नॉनव्हेज कोण आहेत? नॉनव्हेज
सर, मी दोघी आहे, नॉन व्हेज पण.
बर, मग काल नॉनव्हेजला बसले होते ना तुम्ही? काय होतं नॉनव्हेजमध्ये काल?
अंडा.
हां, आणि चिकन कोण कोण
एग्स
आर्नव पुढे,
खातं?
कोणाला आवडतं? एग्स, एग्स खायला कोणाला आवडतं?
आर्नव पुढे इथून
अरे,
चिकन कोण कोण खातं?
बस पुढं.
बरं,
हा बस.
सर, मी व्हेज पण आहे, नॉन व्हेज पण आहे.
फर्स्टला आहे का तू?
सेकंडला आहे, पण सकाळी मागं होता ना.
हां, बरं. आणि जाऊन हात खाली घ्या आता. सर्वांना आता ते आपले टीचर आहे, त्यांची मॅडमची नाव माहीत झाली ना? बरं, माहीत होऊन जातील तुम्हाला.
वरती हात माती नाही खेळायची माती.
तुम्हाला तुमचा हाऊस आवडला का सर्वांना? खरंच? आणि मावशी हाऊसच्या मावशी आंघोळ घालता का तुम्हाला रोज? कोणत्या मावशी आंघोळ घालता रे? ह्या. आणि नेल्स कोणत्या मावशी काढता रे? ह्या. आज सकाळी उठवतं कोण तुम्हाला? लवकर उठवता का? हा, वेळेत उठवता ना बरोबर? झोपून नाही देत जास्त वेळ? मावशीने तुम्हाला उठवलं नाही की मला सांगायचं. हं, झोपून नाही दिलं, जास्त वेळ झोपून दिलं की मला सांगायचं, आणि झोपून नाही दिलं का तरी पण मला सांगायचं. हं? म्हणजे तुम्ही हाऊसमध्ये काय केलेलं पाहिजे?
पाण्याची बॉटल संगत आहे, बरोबर आहे.
झोपलेले पाहिजे आणि वेळेत उठलेले पाहिजे. हं, स्वच्छ केला का मावशीने हॉल तुमचा? कोणत्या मावशी स्वच्छ करतात?
सर, 42.
हा, दोन्ही करतात का?
बेड केला सर्वांनी? बेड केला आहे.
बेड करायला शिकवलं का मावशीने तुम्हाला? हा, गुड. मावशी जे शिकवतं ते शिकून घ्यायचं. हं, नंतर तुम्हाला स्वतःला करता आलं पुढच्या 2 वर्षात ते तुम्हाला स्वतःला करता आलं पाहिजे. हा,
आपल्या आपल्या वस्तू व्यवस्थित सांभाळायच्या आहेत. कोणी घेतलं काही वस्तू तर सांगायचं मावशीला.
ए बुंदी कोण डब्यात त्यांना विचारावं सर.
होय, कुणी आणली बुंदी?
बुंदी ना आता मी पाहिलं दोन तीन जण विचारलं, पण ते एका डब्यात पाहिली बुंदी.
आंबे कोणाकडे? आंबे, मँगो आणि हे फ्रूट्स कोणाकडे? बनाना, ऑरेंज, मँगो.
बुंदी सर, एवढी मोठी बुंदी ती
कोणाकडे रे बुंदी? खरं खरं सांगा.
माहिती नाही सापडा ना.
सर, दोन बेड रिकामी.
बस स्वीट कोणाकडे मग? मिठाई वगैरे?